Vasai च्या सनसिटी परिसरात Dumping Ground येण्याची चर्चा आपण ऐकली असेल आणि ही बातम्या देखील तुमच्या कानावर आल्या असतील. याच्यानंतर आता राजकारणी जे कमालीचे संतापलेले आहेत आणि त्यांनी आपला संताप व्यक्त केलेला आहे. Vasai चं Vasai पण टिकवलं पाहिजे, Vasai चं हिरवं पण टिकवलं पाहिजे अशी भूमिका जी आहेत पर्यावरणवादी संघटनेने घेतली आहे. यावर आम आदमी पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांच्याशी आम्ही चर्चा केली, Dhananjay Gawde यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि Sameer Vartak जे पर्यावरण प्रेमी यांच्याशी देखील चर्चा केली. यांनी कठोर भूमिका घेतलेली आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. नेमकं या तिघांचं म्हणणं तरी काय आपण ऐकूयात.
असं आहे की महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम 1966 37 कलमान्वये शासनाने महानगरपालिकेने त्यांच्या क्षेत्रातली जी काही रिझर्वेशन्स होती, म्हणजे एक STPचं रिझर्वेशन होतं, डम्पिंग ग्राउंडचं रिझर्वेशन होतं, हे शिफ्ट केलं गास गावामध्ये आणि त्याच्यासोबत इतरही बरेच रिझर्वेशन्स त्यांनी प्रस्तावित केलेले आहेत. तिथे रिझर्वेशन जेव्हा 37(1) खाली जेव्हा तुम्ही अशा पद्धतीची सूचना काढता राजपत्रामध्ये, तेव्हा पालिकेचं कर्तव्य आहे की पालिकेच्या आयुक्तांनी आणि जे कोण नगररचना अधिकारी आहेत त्यांनी या अधिसूचनेला प्रसिद्धी द्यायला पाहिजे. लोकशाही आहे आपल्याकडे, लोकशाही मार्गाने त्याच्यावरती हरकती मागवावल्या गेल्या पाहिजेत, त्या हरकतीवर रितसर सुनावणी होते. पण हा काही जो काही अनिल कुमार पवार आयुक्त आहेत आणि रेड्डी टाउन प्लॅनर आहेत इथले, हा सगळा आतबट्टाचा व्यवहार करण्यासाठी यांनी ही सूचना प्रसिद्धच केली नाही. अवघ्या 2 दिवस असताना ही जी सूचना आहे ही माझ्या हाती लागली आणि आम्ही आता गावात सर्व गावागावांमध्ये अवेअरनेस करतोय, जागरूकपणा करतोय की याच्यामध्ये कमीत कमी तुम्ही हरकती नोंदवा. 27 एकरचं जे Dumping Ground आहे ते जी चूक अगोदर सिडको प्रशासनाने केली होती, Dumping Ground शहराच्या मधोमध टाकलं होतं, त्यामुळे ते झालंच नाही, तीच चूक आता यांनी जाणून बुजून केली आणि गासमध्ये टाकली. <clears throat> तिकडे भूमिपुत्र आहेत, त्यांच्या जमिनी आहेत, त्यानंतर शेती आहे, हिरवळ आहे, वनराई आहे, अशा सगळे घटक आहेत. त्याही शिवाय सर्वात मोठं म्हणजे सॉल्ट पॅन आहे, वॉटर बॉडीज आहेत तिथे. आणि या संपूर्ण म्हणजे हा जो सॉल्ट पॅन आणि वॉटर बॉडीचा जो प्रकार आहे, हा एरिया जवळजवळ 1550 एकरचा आहे. आणि या 1550 एकरवर जर तुम्ही इमॅजिन केलं की पूर्ण जर भरणी झाली तर एका पावसाळ्यामध्ये जेवढे मोठे मोठे पाऊस येतात ना, त्या सर्व पावसात Vasai चा पश्चिम पट्टा कमीत कमी एका पावसामध्ये 5-5 दिवस पाण्याखाली राहील.
ही अशी फार वाईट अवस्था होणार आहे. शिवाय निसर्गाची हानी होणार आहे. वॉटर बॉडीज गेल्यामुळे जो नैसर्गिक अधिवास आहे पक्ष्यांचा तो देखील संपणार आहे. त्यामुळे ही अशी बिनडोकपणे जी पालिकेने टाकलेली आहे त्याच्यामध्ये आरक्षण टाकलेले आहे, त्याच्यावर फेरविचार झाला पाहिजे. आम्ही मुख्यमंत्रीपासून सर्वांना विनंतीपत्र दिलेलं आहे.
नाही, ज्या ठिकाणून आरक्षण हटवलं तिकडे 42 इमारती होत्या, अनेक 2,000 ते 2,500 लोकांना बेघर केलं आणि बेघर केल्यानंतरही अधिसूचना त्याच्या आधीच होती तसं बघायला गेलं.
मी तेच मला तेच म्हणायचं आहे, 2017ला यांनी हे आरक्षण तिथे स्थलांतरित करण्यासाठी, शिफ्ट करण्यासाठी, त्यांनी पुनर्स्थापित करण्यासाठी प्रस्ताव पाठवलेला 2017ला. त्यामुळे खरं तर ही जी काही कारवाई झाली 41 बिल्डिंगवरती आणि शिवाय सप्टेंबर 2022, सप्टेंबर 2024ला देखील, 22ला, सप्टेंबर 2022ला देखील, हां, सप्टेंबर 2022ला स्मरणपत्र दिले आणि कोर्टाची ऑर्डर तर मला वाटतं आत्ताची आहे, 24ची आहे.
स्मरणपत्र
त्यामुळे खरं तर या गोष्टी कोर्टाच्या त्या पिटिशनमध्ये पालिकेने मांडायला हव्या होत्या, त्या मांडल्यात की नाही मांडल्यात हे आता बघणं फार महत्त्वाचं होणार आहे.
काय वाटतं, यात बिल्डर लोकांचा सहभाग आहे?
वसई विरार महानगरपालिका ही पहिलेपासून बिल्डर धार्जिणी म्हणूनच ओळखली जाते. वसई विरार महानगरपालिकेने कोणतंही काम आजपर्यंत लोकांसाठी केलं नाही. अगोदर ठाकूरांची सत्ता होती, आता सध्या प्रशासन आहे.
तुम्ही तर विरोध करणारच सांगितलं, परंतु आता इथे भाजपची सत्ता आहे, भाजपचा खासदार आहे, 2 आमदार लगत आसपास आहे, त्यांच्याशी तुमचं काय बोलणं झालं आहे का किंवा त्यांच्या माध्यमातून काय प्रशासनावर जोर?
मी आदरणीय खासदार साहेबांना पत्र पाठवलेलं आहे आणि तिन्ही विद्यमान आमदारांना पत्र पाठवून अगोदर सूचित केलं आहे याबाबत की किमान आपण अगोदर जी पहिली पायरी आहे की हरकती आणि सूचनासाठी जो कालावधी महानगरपालिकेने सूचना प्रसिद्ध न केल्यामुळे आपल्या हातून गेलेला आहे तो कमीत कमी 31 मार्चपर्यंत आपण वाढवून घ्यावा, अशा आशयाचं मी पत्र दिलं. आता बघू त्यावर ते काय करतात.
कालच दुपारी ह्या नोटिफिकेशनबद्दल आमच्या एका मित्राद्वारे मला कळलं. त्वरित त्याच्यावरती आम्ही सगळ्यांनी बसून एक चांगली हरकत तयार केलेली आहे आणि ती हरकत आज आम्ही इथे घेतलेली आहे.
काय नेमकं घोल आहे याच्यामध्ये?
बघा, ह्यांनी नालासोपारा पश्चिम येथे Dumping Ground आणि सांडपाणी व्यवस्थापन म्हणजे STP ह्याचा प्रस्ताव सादर केलेला आहे शासनाकडे आणि शासनाच्या मार्फत त्याच्यावरती हरकती आणि सूचना मागविण्यात आलेल्या आहेत. प्रत्यक्षात तुम्हाला सांगतो, 2001 ते 2021चा जो विकास आराखडा वसई विरारचा आहे त्याच्यामध्ये नालासोपारा पूर्वेला आचोळा येथे जिथे आत्ताच बिल्डिंग पाडायची कारवाई झाली तिकडे ते आरक्षण होतं. तिकडे काही व्यावसायिकांच्या जमीन मालकांच्या माध्यमातून कोर्टामध्ये जाऊन तिकडच्या रहिवाशांना बेघर करण्यात आलं, त्यांच्यावरती अन्यायकारक असा अत्याचार करण्यात आला आणि त्याचवेळी तिकडचं रिझर्वेशन हटवून जमिनी मोकळ्या करण्यासंदर्भात महानगरपालिकेने बिल्डरांना सपोर्ट केल्यासारखं दिसतंय.
पण ह्याच्यामध्ये काय मोठा भ्रष्टाचार कसा का पालिकेचा? कारण 41 इमारतींचे जे नागरिक आहेत त्यांना हटवण्यात आलं, आता दुसरीकडे डम्पिंग ग्राउंडचं ठेवतात.
बघा, ज्यावेळी एखादा प्रस्ताव शासनातर्फे सादर केला जातो तेव्हा नागरिकांना जास्तीत जास्त ह्याच्याबद्दल माहिती देण्याचं काम प्रशासनाचं असते.
ह्या जो हा मोकळा भूखंड केलेला आहे,
म्हणजे फक्त न्यूजपेपरमध्ये प्रसारित न करता प्रत्येक प्रभाग समितीत किमान ई प्रभाग समिती, ड प्रभाग समिती आणि माणिकपूरची जी प्रभाग समिती आहे तिकडे त्यांनी दर्शनी भागामध्ये हा आराखडा दाखवायला पाहिजे होता, लावायला पाहिजे होता आणि त्याची पब्लिसिटी करायला पाहिजे होती, जी महानगरपालिकेने केलेली नाही आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये नक्कीच आम्हाला षडयंत्र आहे, ते सुद्धा बिल्डरांना प्रॉफिट मिळवून देण्याच्या मागे महानगरपालिका काम करते. सायमल्टेनियसली त्याचबरोबर आमच्या पश्चिम पट्ट्यातील महानगरपालिकेच्या क्षेत्रात राहणाऱ्या सगळ्या नागरिकांचं आयुष्य ह्यांनी धोक्यात आणलेलं आहे.
मुद्दा असा आहे की 15 जानेवारीला महाराष्ट्राच्या राजपत्रामध्ये हे काढलेलं आहे आणि जनतेला याविषयी काहीच माहिती नाही. मी तुम्हाला एक प्रश्न करतोय, तुम्ही आता पत्रकार आहात, इतकी वर्ष पत्रकारितेत तुम्ही आहात, तुम्हाला तरी हे माहिती पडलेलं होतं का? जर पत्रकारांना माहिती नाही आहे, सामान्य जनतेला माहिती कसं असणार आहे? आणि याची त्या राजपत्राप्रमाणे याची सुनावणी उद्या संपते आणि तोपर्यंत जनतेला माहिती पडत नाही. कुठेतरी कोणाला एकाला बाहेरून कळतं, तो एका धनंजय आपले गावडे म्हणून आहेत त्यांना सांगतो, त्यांना मिळतं, त्यांच्यामार्फत आम्हाला सगळ्यांना कळतं. आम्ही नाही म्हटलं तरी या महानगरपालिकेच्या कार्यालयात आठवड्यातून 2 वेळा तरी फेरी मारतो. माझ इथे एक नोटीस बोर्ड असतं, इथे लावलेलं असतं, असं काही आहे असं मला सांगितलं असतं तर आम्ही ती वाचली असती आणि जनतेला कळून त्याप्रमाणे जुनी हरकत घेतलं आहे.
कधी नोटिफिकेशन निघालं आणि कधी कळलं?
15 जानेवारी निघालेला आहे आणि मला काल समजलेलं आहे.
पालिकेच्या आयुक्तांशी काय बोलणं झालं का? संबंधित अधिकाऱ्याशी काय बोलले ते?
पालिका आयुक्तांना मी आता भेटायला गेलो होतो, पण ते VCमध्ये आहेत. आज गुरुवार होता, लोकांना भेटण्याचाच त्यांचा दिवस होता. अनेक लोक थांबून वाट बघून ते परत गेलेले त्या ठिकाणी, कोणाशी त्यांचं बोलणं झालं नाही.
आता याच्यावर काय नेमकी भूमिका असणार आहे आम आदमी पक्षाची?
आम आदमी पक्षाची भूमिका हीच असणार आहे की याला कडाडून विरोध करायचा आणि जास्तीत जास्त आम्ही एक पत्र देऊ की आम्हाला मुदत वाढवून द्या म्हणून. मुदत वाढवून देत नसाल तर आम्ही आंदोलन निश्चित उभारू. आज संध्याकाळी 7 वाजता एक गास येथे त्या संदर्भात एक सगळ्यांची एक मिटिंग होणार आहे, तेथे मी जाणार आता आणि आमची भूमिका त्या ठिकाणी मांडणार आहे या ठिकाणी.